हा महाराष्ट्रातील आदिवासी समाज, बंजारा समाज व बहुजन समाजातील व्यक्तीच्या वतीने झालेला आहे, नागरिकाच्या वतीने झालेला आहे. नांदेडच्या ठिकाणी जे वैद्यकीय महाविद्यालयाचे जे अधिष्ठाता डॉक्टर डीन व डॉक्टर राठोड यांना जे एका खासदारासारख्या प्रतिष्ठित माणसाने, एक जबाबदार व्यक्तीने अशा पद्धतीचं वर्तन देणं हे निश्चितच शोभनीय नाही. त्यांनी आपल्या मर्यादा, कार्यकक्षा ओळखायला पाहिजे. एक सुपर वन क्लास वन व्यक्तीसोबत कसं वर्तन केलं पाहिजे. त्याचबरोबर हा आदिवासी समाजातील व्यक्ती आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही जाणून बुजून केलं असं आमचं म्हणणं आहे. त्या त्यामुळे ही घटना जी आहे ते आपण जातीवादी या हेतूने केली आहे असा आमचा समज झालेला आहे. कृपया आपण अशा पद्धतीचं वर्तन कधीही कोणत्या बहुजन असो किंवा आदिवासी असो, कोणत्याही नागरिकाला अथवा डॉक्टरला एका जबाबदार व्यक्तीने, संविधानिक पदावर असणाऱ्या माणसानं दिलं नाही पाहिजे. त्यासाठी ही जी मागणी आहे, जी त्यांच्यावर अट्रॉसिटीची गुन्हा दाखल झालेला आहे, तो गुन्हा त्यांना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी आज समस्त महाराष्ट्रातील आदिवासी व बंजारा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. त्यामुळे त्यांनी तत्काळ प्रशासनाने त्यांना अटक करून आम्हाला न्याय द्यावा ही आमची या ठिकाणी मूळ मागणी आहे. अन्यथा अन्यथा याच्यानंतर अजून तीव्र आंदोलन होण्याची दाट शक्यता आहे. हे तर फक्त नांदेड आहे, महाराष्ट्रातील, पश्चिम महाराष्ट्रातील ठाणे असेल, पालघर असेल, गडचिरोली असेल, नंदुरबार असेल, या ठिकाणचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी या सभेमध्ये आलेले आहेत. जर ही अटक नाही झालं तर हे सर्व लोन पूर्ण महाराष्ट्रभर पसरू शकते आणि याला सर्वस्वी सर्व प्रशासन जबाबदार राहील, त्याला आदिवासी समाज जबाबदार राहणार नाही.
आदिवासी, बंजारा व बहुजन सर्वांनी मिळून निषेध व्यक्त करण्यासाठी जो प्रकार वैद्यकीय महाविद्यालय शंकरराव चव्हाणच्या नावे असलेल्या नांदेड येथील इथे प्रकार खासदारांनी डॉक्टर वाकोडे व डॉक्टर किशोर राठोड यांना शौचालय साफ करायला लावले, त्यांना हेतुपुरस्सर त्यांची जात दाखवून दिली, त्या मागासवर्गीय ते असल्यामुळे त्यांना हे साफ करायला लावले असं आमचं म्हणणं आहे. म्हणून त्यासाठीच हा निषेध मोर्चा काढण्यात आला. याच्यामध्ये दहा पंधरा हजार आज आदिवासी, बंजारा सर्व समाज जमलेला आहे त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे जो अट्रॉसिटी गुन्हा दाखल झालेला आहे त्या पोलिसांचं अभिनंदन. त्यांनी बरोबर कायदेशीर न्याय बाजू मांडून त्यांनी गुन्हा दाखल केला आहे. फक्त अटकेसाठी आता लोकसभा अध्यक्षांना पोलिसांनी लिहावं, लवकरात लवकर अटक करण्यासाठी परवानगी घ्यावी. तसं नसेल, नाही जमलं तर हायकोर्टातून परवानगी घेऊन त्यांना अटक करावी. अशा पद्धतीचं जे आहे अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांना त्याची कोणीच माफ करणार नाही, त्यांचा पक्षही करणार नाही, लोकही करत नाही. आणि इथे जर अटक करून त्यांचं जर त्यांना दाखवलं नाही प्रशासनानं तर आम्ही दोन हजार चोवीसच्या लोकसभेत आदिवासी बंजारा पाच लाख लोक वोटिंगने त्यांना अटकेचं कारण दाखवू आणि त्यांची जागा त्यांना दाखवून देऊ, असं या ठिकाणी ह्या आदिवासी मोर्चा, बंजारा मोर्चा या ठिकाणी त्यासाठी आयोजित केला होता.
खासदारांना गावबंदी घालणार आहात.
हो, आज आजच्या या मोर्चात आदिवासी समाज, बंजारा समाज यांनी त्यांना गावात येऊ देणार नाहीत, तांडेवाडी त्यांना बंदी राहील अशा पद्धतीचं बऱ्याच वक्त्यांच्या याच्या वक्तव्यातून आलेलं आहे.
ठीक आहे.